Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील भरतवाडीचा संपर्क तुटला असून कनेगावालाही वारणा नदीच्या पाण्याने वेढा दिला आहे. कनेगावातील शंभरहून अधिक कुटुंबांनी स्थलांतर केले आहे. महामार्ग ते कनेगावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्याने कनेगावाचाही संपर्क तुटला आहे. चार दिवसांपूर्वी वारणा नदीचे पाणी कनेगाव भरतवाडी रस्त्यावर आल्याने भरतवाडीचा संपर्क तुटला होता. पावसाचा जोर कायम राहिल्याने कनेगावातही पाणी शिरले आहे. मारुती मंदिर परिसर तसेच संपूर्ण गावाला वारणा नदीच्या पाण्याने वेढा घातला आहे. यामुळे कनेगावात धोकादायक परिस्थिती निर्माण झाली असून प्रशासनाने पुढाकार घेऊन शंभरहून अधिक कुटुंबांना स्थलांतरित केले आहे. वारणा पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्याने तसेच चांदोली धरणाचे दरवाजे उघडे केल्याने कनेगाव परिसरात पाणी पातळीत वाढ होत आहे. ग्रामस्थांनी जनावरांचेही स्थलांतर केले आहे.
आता आपण वाळवा तालुक्यातील कनेगाव इथं आ- आलोय. आपण अ, पाहू शकताय, हा अ, राष्ट्रीय महामार्गापासून जो रस्ता आहे, अ, जो कनेगाव आणि भरतवाडी या दोन्ही गावाकडे जातो, या रस्त्यावर अ, जवळपास पाच ते सहा फूट पाणी आलेलं आहे आणि गावातले अनेक नागरिक अ, पाणी आल्यामुळे आणि घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे अ, अनेक जणांचं स्थलांतर झालेलं आहे. तीन दिवसापूर्वीच भरतवाडीचा संपर्क तुटलेला आहे आणि आज बघितलं तर अ, म्हसोबा मंदिर परिसर असेल, मारुती मंदिर परिसर असेल, या ठिकाणी ना हरिज हरिजन वसाहत असेल, या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. त्यामुळे गावातील जवळपास अ, शंभरहून अधिक कुटुंबांचं स्थलांतर झालेलं आहे. या वारणा नदीच्या पाण्यामुळं भुईमुग, सोयाबीन, ऊस यासारखी अनेक शेकडो एकर पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांचंही मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झालेले आहे. वारणा धरण क्षेत्रात अजूनही मोठा पाऊस सुरू आहे. चांदोली धरण त्र्याऐंशी टक्केच्या पुढं भरलेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अ, पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. त्यामुळं येत्या दोन येत्या दोन तीन दिवसात या ठिकाणी आणखी पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे.